मी खाऱ्या शंकरपाळ्या करणार आहे आज. हे पीठ आहे, हे अर्धा किलो पीठ आहे. हे वाडग्यामध्ये मी ओतून घेतले. तर ह्याच्यामध्ये वरते चाळून घेतले मी. त्याच्यामध्ये आता काय काय साहित्य घालायचं दाखवते. हा ओवा आहे, ही बडीसोप आणि जिरं हे दोन्ही मिक्स केले मी, बारीक करून घेतले आबाडधोबड. आता ही साखर आहे एक चमचा, थोडी साखर टाकायची त्याच्यामध्ये, म्हणजे खूप छान चव येते. आता ही साखर मी पाणी ओतून ही विरघळून घेते त्याच्यामध्ये. आता विरघळून घेते ही नंतर. हे मीठ आहे, हा हिंग आहे. आता मी सगळे तेल गरम करून घेते मोहन घालायला. तेल गरम होते तर हे ह्याच्यामध्ये टाकते हे मीठ, हा ओवा जर हातावर असं चोळून घ्यायचा. आणि बडीसोप आणि व जिरं, शहाजिरं घेतलं मी. हा हिंग, ह्या चमच्यानीच एक चमचा बडीसोप, एक चमचा जिरं घेतलं आणि बारीक करून घेतलं हाच चमचा. तर हे सगळं मिक्स करते ह्याच्यामध्ये पहिलं. तर तेलाचं त्याला मोहन घालते, तेल गरम करून घेते, ते तेलाचं मोहन घालते. हा गरम आहे ना, असं चमच्यानी पहिलं मिक्स करते, म्हणजे हाताला पोळत नाही, गरम आहे तेल. आता हाताने मिक्स करून घेते. असं सगळं एक जीव त्याचा होईल, म्हणजे तर सगळं त्याला चांगलं मळून लागलं तेल सगळं असं हातावर घेऊन असं चोळायचं जरा.
आताच त्याचा वास सुटला कसला भारी. जिरं, बडीसोप, ओवा, हिंग असं घालायचं त्याच्यामध्ये. आता डब्याला शाळेचं शाळा सुरू झाली मुलांची की डब्याला घरी मुलं आली की भूक लागती, मधल्या ह्याच्यात मुलांना चहाभर द्यायला चांगल्या. बाहेरचं घेण्यापेक्षा घरगुती आपलं केलेलं चांगलं असतं. तर झालं हे हे लावून आता हे साखरेचं पाणी मी ओतते. एक चमचा साखर घेतली, थोडी घालायची त्याच्यामध्ये साखर, एक चमचाभर, म्हणजे चव चांगली येते त्याची. आता पाणी लागन तसं ओतून भिजवायचं पीठ. एकदम पाणी ओतायचं नाही त्याच्यामध्ये, जसं जसं पाणी लागन तसं थोडं थोडं घेऊन भिजवायचं पीठ. तर हा एक ग्लास मी पाणी घेतले, थोडं थोडं ओतून पीठ भिजवून घेते. एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं लागेल तसं घ्यायचं पाणी. तुम्ही कोमट पाणी घ्या, गार घेतलं तरी काय नाही, थंड पाणी. मी गार पाणीच घेतलं आहे. तर थोडं थोडं ओतून असं मळून घेते मी. असं मळून घेते सगळं गोळा करून त्याचा. जेवढं लागेल तेवढंच पाणी घेणार, जास्ती पातळ पण करायचं नाही, जास्ती घट्ट पण नाही करायचं. पाणी घेते. असं जराशी पाणी अजून घेते हाताला.
चांगलं असं मळून घेते आणि मग पंधरा मिनटं झाकून ठेवायचं. मग लाटून घ्यायचं. मग शंकरपाळ्या कापून तळायच्या तळायच्या. आता हे एवढं पाणी माझं राहिलं, एक गलास घेतलेलं, यातलं एवढं पाणी राहिलं, हे ठेवून देते. आता चांगला गोळा करून घेते त्याचा. झाला आता चांगला असा गोळा त्याचा. झाकून ठेवते पंधरा मिनटं. असं मस्त झालं, भारी चांगलं पेड्यासारखं दिसतंय नुसतं. आता भिजत ठेवते जरा पंधरा मिनटं, मग लाटून घेते. झाली पंधरा मिनटं, आता झाकण काढते. असं चांगलं भिजलं आहे, मऊ झाले अगदी पेड्यासारखं झाले नुसतं. आता गोळे करून घेते त्याचे मी, मग गोळे करून घेते. झाले असे गोळे करून हे आता लाटून घेते मी. मग छान झाले, अगदी भारी झाले. पिठावर लाटायचं नाही, असंच लाटून घ्यायचं. आता असं लाटून घेते मी. जरा खाली पळपटाला लागायला लागला चिटकाय तर थोडा तेलाचा हात लावायचा, नाहीतर काय जरवर नाही लावायचं. असं लाटून घेते. कसलं भारी पेड्यासारखं झालं, सुंदर वास येतोय अगदी मस्त. चांगलं भिजून द्यायचं असं. आणि असं लाटून घेते मी सगळ्या आता अशा अशी एकसारखी लाटून घ्यायची चांगली. तर तेलाचा हात पण नाही लावलेला मी, कारण का पीठ चांगलं भिजलंय, पेड्यासारखं झालंय नुसतं पीठ. आणि वास पण मस्त येतोय अगदी. हे असे लाटून घेतले मी. आता कापून घेते, कापून घेते. अशी कापून घेते. छोटी आहे साईडची.
पडली खाली माझ्याकडनं. गमिल्यात ठेवते. गमिल्यातले गोळे मी दुसऱ्या भांड्यात ठेवले. असे सगळे मी कापून घेते. असे कापून घेते सगळ्या मी. चालेल कापून आता दुसरं लाटून घेते. दुसरी लाटी लाटून घेते. तेल लावायचं नाही, लागलं तर लावायचं खाली लाटी पिठाला या तेल, त्याला काही लागत नाही आहे तेल. म्हणजे खाली जर चिटकायला लागलं तर लावायचं, नाही तर नाही लावायचं. अशा मी कापून घेतल्या, गमिल्यामध्ये ठेवल्या. इथले गोळे काढून ठेवले बाजूला दुसऱ्या भांड्यामध्ये. असं लाटून घेते मी आता. झाली लाटून, आता कापून घेते. मी मोठे मोठे लाटल्या, तुम्हाला जरी बारीक हवे असेल तर तुम्ही बारीक कापू शकता. मी मोठ्या मोठ्याच कापलेत मी. कापून घेते मी आता. झाले असे कापून. आता कढई मी तापत ठेवले, तळून घेते. असे भारी झालेत मस्त अगदी. कढई तापत ठेवली मी, तळून घेते. अशा एवढ्या तेल तापत ठेवले, तापले का बघते. तेल तापले, तेल असे सोडीत नाही ते आता चांगलं तापले तेल. बारीक मंद गॅसवरच तळून घ्यायच्या. तेल पण जास्ती उकळून द्यायचं नाही, मग करपतात त्या, कडवट लागतात खायला करपल्या की. तर भारी होणार, एक नंबर अगदी.
पीठ चांगलं भिजवायचं, मळून घ्यायचं, म्हणजे अशा चांगल्या खुसखुशीत होणार नुसत्या अगदी. आणि कमी गॅसवरच तळून घ्यायच्या. छान फुगतात अगदी, अशा भारी मस्त सुंदर दिसतात, छान फुगतात. आणि असा चॉकलेटी रंग येऊन द्यायचा त्यांना, एकदम पांढऱ्या पण नको. तर कशा या भारी बा अगदी तळ तळल्या गेल्यात मस्त, अगदी छान भारी झालेत. आता याच्यामध्ये मी काढून घेते, याच्यात टिश्यू पेपर टाकले टोपल्यामध्ये असं. अशा झाऱ्यामध्ये भरायच्या आणि बुडवायच्या त्याच्यामध्ये, सोडायच्या अशा अशा, म्हणजे हाताला तेलाचं हे उडत नाही एवढंच. म्हणून अशा भरायच्या आणि अशा सोडायच्या झाऱ्यामध्ये. तर कशा भारी झाल्या त्या, एक नंबर अगदी. अशा व्हायला पाहिजे, अशा फुगाय पाहिजे नुसत्या खुसखुशीत, एक नंबर होणार. जशी मी मापं दाखवली काय काय घातलं त्यात, जिरं, बडीसोप, ओवा, असं तुम्ही पण घाला त्याच्यामध्ये. आणि असं पीठ मळून घ्या, पंधरा वीस मिनटं झाकून ठेवा, म्हणजे तुमच्या अगदी एकदम फुगणार, मस्त होणार, अगदी छान होणार. ते छान व्हायला पाहिजे आणि खुसखुशीत व्हायला पाहिजे. मी मोठ्या मोठ्याच कापल्यात, तुम्ही बारीक कापू शकता. आता सोनेरी कलर येऊन द्यायचा त्यांना. बारीक गॅसवरच आणि तळून घ्यायच्या, जास्ती पांढरे पण दिसायला नको आपल्याला. अशा सोनेरी कलर येऊन द्यायचा अगदी, म्हणजे आतमध्ये पीठ राहत नाही, अगदी खरपूस भाजतात, तळल्या जातात त्या. पहा कशा मस्त झाल्यात अगदी एक नंबर. एक नंबर तळल्या पण गेल्या, सोनेरी असा कलर येऊन द्यायचा त्यांना, भारी अगदी. तेल असं निथळून घ्यायचं चांगलं. आता या टोपल्यामध्ये मी काढून ठेवते, इथे जागा नसल्यामुळे इकडे टोपलं ठेवले मी.
हे असे तळून घेते मी. एक नंबर झाले अगदी. असं हलवत राहायचं. आपल्या आपल्या अगदी उलट्या आल्या तेलामध्ये, टुम्म झालं फुगून. कसं भारी सोनेरी क क कलर आलाय. एक नंबर झालेत अगदी. अशा झाऱ्यामध्ये भरायच्या आणि सोडायच्या. आपल्या अशा थोड्या थोड्या घेऊन सोडायला वेळ जातो, मग झाऱ्यामध्ये अशा भरून घ्यायच्या आणि एकदम तेलामध्ये असा झारा बुडवायचा, आपल्या आप त्या खाली पडतात तेलामध्ये, चिटकत नाही काय नाही झाऱ्याला, वेळ कमी लागतो. मस्त तळून घ्यायचा सोनेरी कलरवर, कलर येऊन द्यायचा त्यांना सोनेरी असं भारी अगदी एकदम खुसखुशीत आणि काय सुरू सुंदर वास सुटलाय. अशा उलट्या करायच्या एकदम. काढून घेते अशा मी आता, तळून झाल्या चांगल्या.
पडली माझ्याकडं साईडला झाऱ्यातून. अशी घेते. झाली आता. अशा मी तळून घेते सगळ्या आता. अशी झाऱ्यामध्ये भरायच्या आणि असं सोडायच्या. झाल्या. झाऱ्यामध्ये असे सोडायच्या बा, ते पटकन होतात. झाल्या आता. हलवत राहायचं जरा जरा असं, म्हणजे खाली लागत नाही. तर एक साईड करपायची, असं करपून नाही द्यायच्या. असं तळून घ्यायच्या, कमी गॅसवरच घ्यायच्या तळून. अशा उलट्या पालट्या करत राहायचं सारखं. दोन्ही साईड चांगल्या तळल्या जातात मग. तळू दे जरा, काढून घेते. तेल असं चांगलं निथळून घ्यायचं. पडली. झालं आता माझं तळून सगळ्या आणि मस्त भारी झाले. आता गॅस बंद करते. झाल्या खाऱ्या शंकरपाळ्या अशा मस्त छान झाल्यात, अगदी भारी, एकदम खुसखुशीत नुसत्या झाल्यात, खुसखुशीत झाल्यात नुसत्या अगदी एक नंबर. माझी रेसिपी आवडते तर शेअर करा, लाईक करा. तुम्ही पण अशा करून बघा, कशा झाल्या सांगा मला. खाऱ्या शंकरपाळ्या चहासोबत पण चांगलं लागत खायला, मस्त अगदी.